काळापासून आंदोलन सुरू आहे. सर्वांना कल्पना, संतोष असतील, पाटील असतील, कनेरकर असतील, काका असतील, नेहाताई असतील, तुमचे कुरकर असतील, तुमच्या समन्वय संघाचं जेवढं अभिनंदन आणि कौतुक करावं कमी आहे, कारण ती संघटना शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत नाही तोपर्यंत तिला यश येत नाही. हा इतिहास आहे. परंतु मी पाहतो की मी स्वतः आठ डिसेंबर दोन हजार वीस ला आझाद मैदानावर भेट होती. आठ डिसेंबर ला मी सभागृहात शपथ घेतली शिक्षक आमदार म्हणून. आझाद मैदानावर या ठिकाणी चार अधिवेशन आंदोलन होते. त्या या ठिकाणी दहा पंधरा अठरा वीस झाले पात्र आहे, मूल्यांकन केलेल्या यादीमध्ये नाव विनावेतन काम शिक्षण महिला भगिनी वेतन. त्यानंतर दुसरं आंदोलन त्या ठिकाणी होते. नोव्हेंबर पाचच्या पूर्वी मंडळी यांना पेन्शन योजना लागू झाली. तिसरा तिसरं आंदोलन होतं त्रुटी पूर्तता शाळा शाळा यांना देखील वेतन अनुदान मिळालं पाहिजे. असे सर्व आंदोलन या आंदोलनावरती शिक्षकांचे होते. आणि आपल्याला कल्पना, आमदार झाल्याच्या नंतर कोविड संकट होतं. दोन दिवसाचा अधिवेशन, चौदा पंधरा डिसेंबरचा अधिवेशन या ठिकाणी मराठा सेवा संघाचा फार मोठा मोर्चा झाला. पंधरा डिसेंबर आम्ही पहिला मांडला असेल जुन्या पेन्शन. दुसरा प्रश्न जो गेल्या वीस वर्षाले मूल्यांकन अशा वेतन काम करणाऱ्या शिक्षणा भगिनी सरकारने चलित व्यक्त केलं. त्या सरकारने वीस टक्के साठ टक्के टप्पा अनुदान आम्ही देऊ, त्या आश्वासनाची पूर्तता सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे, वित्तमंत्री अजित पवार, शिक्षणमंत्री वर्षाताई गायकवाड यांनी केली पाहिजे. आणि आपल्याला कल्पना आहे, त्यावेळेस वित्तमंत्री करत असताना के असतील, संत असतील, रहाटे का कुलकर्णी सर असतील, तुमचं आंदोलन फार मोठ्या त्या ठिकाणी होतं. फल अशी झाली की त्याला टप्पा अनुदान मिळालं. कोविडच्या आमच्या शाळेमध्ये परंतु त्या ठिकाणी दखल कोणी घेत नव्हतं. त्या ठिकाणी मान्य शिक्षण मंत्री गायकवाड हातानं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी फेर मिटिंग लावल्या की ज्या शाळांना विद्यार्थ्यांची पटसंख्या पूर्ण केली असेल त्या शाळा देखील या अनुदानाच्या याच्यामध्ये घेण्यात याव्या. आणि आपल्याला कल्पना आहे, अमरावती विभागामध्ये त्यावेळेस ऑनलाईन प्रक्रियेच्या माध्यमातून ती मिटिंग झाली, झूम प्रक्रियेतून मिटिंग झाली. ज्या शाळेने विद्यार्थ्यांची पटसंख्या पूर्ण केली किंवा त्रुटी पूर्तता केल्या त्या शाळा देखील या अनुदानाच्या टप्प्यात बसलेल्या आहेत. सांगायचं तात्पर्य की के पी पाटील जे सांगत होते की प्रत्येक शिक्षक आमदाराचे कर्तव्य जबाबदारी, माझी तर मनापासून कर्तव्य आहे. मी पाहतो की शिक्षकांचे प्रश्न कार्यकालात सुटतील, कुठंतरी माझा पायगुण मी आमदार झालो, हा पायगुण कामी लागतो, तो पायगुण त्या दिवशी माझ्या त्या प्रश्नाला लागला आणि तुम्हाला वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदान. त्याच्यानंतर हे सरकार घडलं. या सरकारशी मी अपक्ष आमदार आहे, मी जवळीक साधली होती. सरकार आलं, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेब आले, दीपकजी केसरकर साहेब आले, त्या ठिकाणी वित्तमंत्री पुन्हा अजितदादा पवार आले. हाच प्रश्न आपण सभागृहामध्ये मांडला की त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा, अघोषित शाळा, वर्ग तुकड्या यांना देखील वेतन अनुदान मिळालं पाहिजे. आपल्याला कल्पना आहे, आता केपी सांगत होते, वाघ वाघ सरला माहिती, अकराशे साठ करोड रुपये दीपकजी केसरकरनी या प्रक्रियेसाठी जाहीर केले आणि आपण त्या टप्प्यामध्ये बसून सर्वजण आपल्याला अनुदान मिळालं. आपला संपलेला नाही. मी आता सकाळी माझे संतोष वाघ झाले, के पी पाटील झाले, रहाटे काका आले, यांची भेट झाली. म्हटलं आपला हा प्रति धोरण विभागात गेल्यामुळे वारंवार आंदोलन या ठिकाणी करायचं काम पडलं. नाहीतर निकष पात्र केलेल्या शाळा असल्यावरती त्याला टप्पा वाढ म्हणजे प्रचलित धोरण असतं तर त्या ठिकाणी आपल्याला आंदोलन करायचं काम नसतं. परंतु हा देखील प्रश्न कसा आपल्याला सभा मांडता येईल प्रचलित धोरणाचा, हा देखील म्हणत आपण चर्चा करून त्या ठिकाणी भविष्यामध्ये हा प्रश्न कसा सभागृहात मांडता येईल की प्रचलित धोरण लागू झालं पाहिजे किंवा ते लागू आहे, तर त्या दृष्टिकोनातून देखील आम्ही सकाळी चर्चा केली आहे. सांगायचं तात्पर्य की कुठं ना कुठं शिक्षक आमदार ज्या शिक्षकाच्या वैयक्तिक समस्या, सार्वजनिक समस्या असो, शिक्षण क्षेत्रात समस्या असो, त्या समस्या सभागृह हो, उपसंचालक हो, शिक्षण कार्यालय हो, मंत्रालय हो, प्रत्येक ठिकाणी कुठं ना कुठं त्या समस्येचा पुरावा केल्याशिवाय तुम्हाला कुठेही न्याय मिळत नाही. आता केपी सर सांगत होते ती खरी गोष्ट आहे की या ठिकाणी निवडणुकीला जवळपास पाच पंचवीस दिवस बाकी आहेत. आचारसंहिता कधी लागू होईल काही सांगता येत नाही. परंतु आपण आपला आंदोलनाचा भडका या ठिकाणी जर मागच्या वेळेस जसा दाखवला होता तसा जर दाखवला तर निश्चित रूपानं आपल्याला या ठिकाणी यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला वा-, वाढीव टप्पा मिळण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत आलेलो आहे. आपल्या माहितीकरता मी या दोन दिवसामध्ये मागच्या आठवड्यात रहाटे काका माझ्यासोबत होते, त्या ठिकाणी आम्ही वित्तमंत्र्याचे जे सल्ला आहेत सन्मान्य प्रधान सचिव गजाजी पाटील यांना भेटलो, आम्ही ओ एस डी सन्माननीय मंगेशजी शिंदे यांना भेटलो. त्यावेळेस मंत्रालयात कोणी नव्हतं. परंतु काल मी आल्याच्या नंतर आपल्या माहितीकरता राज्याचे शिक्षण मंत्री, आयुक्त सन्माननीय मांढरेजी, सन्माननीय शिंदेजी, आणखी या ठिकाणी अनेक अधिकारी बसलेले, या ह्या वाढीव टप्प्याचा विषय घेतला. त्यांनी सांगितलं की आम्ही वित्त विभागामध्ये आता ती फाईल देणार आहे. मग ती कोण नेणार आहे तर ते कदम साहेब नेणार आहे. कदम साहेबांना काल भेटलो, त्यांनी त्या विजय सौरभ जे वित्त विभाग आहेत त्यांच्याकडे ती फाईल नेली, त्यांनी काही त्रुट्या सांगितल्या. आज म्हणून त्यासाठी पुन्हा मी सकाळी रहाटे काकांना फोन केला होता. हे तिथंच शिक्षण मंत्र्याच्या बंगल्यावर होते. तिथला विषय दोन प्रकारचे विषय होते की आम्ही दोन हजार बावीस तेवीसमध्ये आमची विद्यार्थ्याची पटसंख्या कमी होती, परंतु तेवीस चोवीसमध्ये आमची विद्यार्थ्याची पटसंख्या आहे ती ग्राह्य धरल्या गेली पाहिजे, अशा प्रकारचा प्रश्न आकाशजी राठोड असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हा प्रश्न त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्याशी मांडायसाठी मी गेलो होतो. परंतु त्या ठिकाणी मी टप्पा वाढीचाही प्रश्न मांडला. त्या ठिकाणी मला शिक्षण मंत्र्याची भूमिका टप्पा वाढ मिळण्यासाठी एकदम सकारात्मक वाटली. त्यांना सांगितलं की मला टप्पा वाढ माझ्या कार्यकालात या शिक्षकांना द्यायचा आहे, शंभर टक्के द्यायचा. फक्त आता जे अनेक प्रकारच्या अडचणी या वित्त विभागामध्ये येत असतात, कोणी त्याच्यामध्ये काही त्रुटी काढते, काही काढते, तर तशा प्रकारच्या काही त्रुट्या काल विजय सौरभ यांनी काढल्या आणि त्या त्रुट्या पूर्तता करण्यासाठी आज मी सावंत साहेबांना भेटलो. सन्मान्य ते कदमही त्या ठिकाणी होते, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की या त्रुटी ताबडतोब पूर्तता करून, म्हटलं हा कोणत्याही परिस्थितीमध्ये टप्पावाढीचा विषय कॅबिनेटमध्ये आला पाहिजे. केपींनी जर सांगितलं जसं शनिवारी कॅबिनेट आहे असं म्हणतात, ती लांबली तर काही सांगता येत नाही, परंतु कॅबिनेटमध्ये विषय आल्याच्या नंतर निश्चित रूपाने या ठिकाणी आपल्याला टप्पावाढ मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं आश्वासन मी आपल्याला देतो. कारण की त्या दृष्टिकोनातून शिक्षण मंत्री अतिशय सकारात्मक रहाटे काका तुम्ही होते सकाळी, मी नंतर आतमध्ये जाऊन त्यांच्याशी बोललो, म्हणलं टप्पावाढ झाली पाहिजे आणि तुम्ही याच्यासाठी हे करा, कारण की तुम्ही या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवलेला आहे. अकराशे साठ करोड रुपये ॲट ए टाइम शिक्षण विभागाला संतोष भाऊ आपल्याला याच्या पूर्वीचा काळ माहीत नाही, परंतु मिळालेला आहे. त्यांनी त्यावेळेस अतिशय प्रतिकूल वातावरणामध्ये देखील मुख्यमंत्री नवीन होते, शिक्षण मंत्री नवीन होते, त्यांनी तो त्यावेळेस धडका दिला उडून आपल्याला अनुदान मिळालं. आणि त्या ठिकाणी आपल्या बरेच शिक्षक लोक आहेत, आमच्या महिला भगिनी होत्या त्या ठिकाणी, यांच्या शाळेमधली त्रुटी पूर्तता होत नाही. मी तो देखील विषय आत गेल्यानंतर त्यांच्याशी एकांतात बोललो, म्हटलं साहेब ते लोक दहा दहा बारा वर्षापासून काम करून आलेले आहेत, त्यांना देखील आपण कसा न्याय देऊ शकतो त्याची पुनर्तपासणी करा, काहीतरी मार्ग काढा. तर ते म्हणत याच्यावरती विचार करता येईल. माझ्या डोक्यामध्ये पहिला जर लक्ष कोणतं असेल तर या वाढीव टप्पा अनुदान मी कसं देतो, आझाद मैदानावरचं आंदोलन कसं आपल्याला मागे करता येईल याच्यासाठी माझे प्रयत्न राहणार आहे, असं स्पष्ट त्यांनी मला सांगितलं. अशा अनेक प्रक्रियेमध्ये मी तुमच्यासोबत आहे. तुम्ही मला निश्चित रूपानं अशा काही समस्या असल्या तर मग तो सांगत चला. मला वाघ सरचे फोन येतात, मला मानेकरचे फोन येतात.